विजेचा लपंडाव होत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांच्या समस्या निकालात काढण्यासाठी वणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने माझी वीज माझा अधिकार हे अभियान राबविण्यात येत आहे. प्रत्येक गाव आणि शहरात जाऊन त्यावर नागरिकांच्या स्वाक्षरी घेण्यात येत आहे. हे निवेदन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाठवण्यात येणार आहे. वीज ग्राहकांना 200 युनिट वीज मोफत देण्यात यावी, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यात यावे, कृषी पंपाला तात्काळ वीज पुरवठा देण्यात यावा अशा मागण्या यात समाविष्ट आहे.
माझी वीज माझा अधिकार हा उपक्रम घेऊन आम्ही या वणी विधानसभा क्षेत्रात प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, वाडावाडात आणि जिथं कुठं ज्यांना ज्यांना विजेचा प्रॉब्लेम आहे, हा विजेचा प्रॉब्लेम लपंडाव या वणी शहरात जास्त असल्यामुळे आम्ही हा उपक्रम शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आपले माजी मुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख आहे त्यांच्या आदेशानुसार आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी प्रमुख आमच्या या मागण्या आहे की 200 युनिटपर्यंत वीज मोफत सर्वांना मिळाली पाहिजे. त्यानंतर आम्ही हा जो उपक्रम राबवला आहे हा स्वाक्षरी अभियान उपक्रम राबवला आहे, ज्याचं आम्ही पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री आणि आमचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब यांना हे निवेदन आम्ही त्यांना देणार आहोत की ज्या आमच्या मागण्या आहे या रास्त मागण्या आहे आणि शेतकऱ्याच्या संदर्भात मागण्या आहे, त्यामुळे या मागण्याचा पाठपुरावा करणे आणि प्रत्येक गावात जाऊन स्वाक्षरी घेणे, त्यांच्या समस्या ऐकून घेणे हा मूळ उद्देश या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हातात घेतला आहे आणि हा आम्ही पूर्णतः प्रत्येक गावात खेड्यात जाऊन हा उपक्रम राबवणार आहोत. त्या ठिकाणी प्रमुख मागण्या आमच्या याच्यात आहे की सर्व शेतकऱ्यांना वीज बिल माफी मिळाली पाहिजे. कारण आपण बघतो की दिल्लीमध्ये आणि आपल्या बाजूलाच असलेला आंध्र प्रदेश या ठिकाणी वीज बिल माफ आहे आणि 200 युनिटपर्यंत जी वीज आहे ती माफ झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर 2 रुपये 50 पैसे प्रमाणे ही वीज उपलब्ध करून दिली पाहिजे. कारण या मागे पाठीमागे आमचा उद्देश हाच आहे की आम्ही ज्या विदर्भात राहतो त्या विदर्भात चंद्रपूरमध्ये महाऔष्णिक केंद्र आहे आणि तिथून 5000 मेगावॅट ही वीज आम्ही या ठिकाणी पूर्ण maharashtra ला पुरवतो आणि अशा परिस्थितीत आमचा शेतकऱ्याला आम्हाला वीज मिळत नाही. विजेचे कनेक्शन जे आहे शेतकऱ्यांना ते सुद्धा अप्लिकेशन केल्यानंतर 2-2 वर्ष लागतं, तर ते तात्काळ मिळायला पाहिजे, हा आमचा मूळ उद्देश आहे. त्यानंतर लघु उद्योग आहे, कुटीर उद्योग आहे, त्यांना माफक दरात विद्युत मिळाली पाहिजे. तसंच झरी आणि मारेगावमध्ये 132 मेगावॅटची विद्युत केंद्र हे उभे केले पाहिजे. ज्या ज्या धर्तीवर वणी इथे केलं आहे त्याच धर्तीवर झरी तालुका आणि मारेगाव तालुका या दोन्ही ठिकाणी हे विद्युत केंद्र तयार झाले पाहिजे, या पद्धतीचा आमचा विचार आहे. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेशमध्ये 90% माफीचा सौर ऊर्जेचा प्रकल्प आहे, तो सुद्धा प्रकल्प आमच्या maharashtra त आणि वणी शहरात हा झाला पाहिजे. 90% त्याच्यावर सबसिडी मिळाली पाहिजे. अशा आमच्या 5, 6, 7 मागण्या आहेत. या 7 मागण्या घेऊन आम्ही हे निवेदन, स्वाक्षरी निवेदन 1,16,000चं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांना देणार आहोत, पंतप्रधानांना देणार आहोत. आमचे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख आदरणीय आमचे उद्धवजी ठाकरे साहेब यांना सुद्धा हे आम्ही सगळे निवेदन देणार आहोत. त्यासाठी आजचा शुभारंभ या ठिकाणी वणीमधून आम्ही सुरू केला आहे आणि आम्हाला निश्चितच खात्री आहे की या परिसरात सर्व जे वीजधारक आहेत त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत.